श्री स्वामी समर्थ मित्रांनो ज्योतिषशास्त्रानुसार शनि मीन राशीत स्थित असून अरुण ग्रह ऋषभ राशीमध्ये विराजमान आहे ये मिलून, योक हे दोन्ही ग्रह मिळून त्रिकादश योग निर्माण करत आहेत 12 ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एकमेकांपासून सात डिग्रीवर असतील त्यामुळे शनी अरुण ग्रहाचा त्रिकादश योग काही राशींच्या व्यक्तींसाठी अत्यंत लाभदायी सिद्ध होईल आणि या तीन राशीच्या लोकांचे नशीब चमकणार सर्वात पहिली रास आहे कर्करास करकर राशीच्या व्यक्तींसाठी शनी आणि अरुण या ग्रहांनी निर्माण केलेला त्रिकादश योग खूप फायदेशीर असेल या राशींना वडिलोपार्जित संपत्तीत लाभ होतील कर्ज कमी होईल नोकरी व्यवसायात फायदा होईल आयुष्यातील अनेक अडचणी दूर होतील प्रत्येक कामात यश मिळेल आणि आर्थिक परिस्थिती उत्तम राहील त्यानंतर आहे रुच्चिक रास हा योग रुच्चिक राशीच्या व्यक्तींसाठी खूप लाभदायी ठरेल या काळात तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील अडकलेली कामे पूर्ण होतील करिअरमध्ये हवे तसे यश मिळविता येईल मनातील इच्छा पूर्ण होतील नव्या कामाची सुरुवात होईल नवीन वस्तू खरेदी कराल तुमच्यातील नेतृत्व क्षमता वाढेल आनंदी वार्ता कानी पडतील कामातील अडथळे दूर होतील या राशीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक स्पर्धेत यश मिळेल त्यानंतर आहे कुंभरास कुंभराशीसाठी देखील हा योग अनेक बदल घडवून आणेल या काळात मानसिक आणि शारीरिक तणाव कमी होईल अडकलेले पैसे परत मिळतील स्पर्धा परीक्षेत यश मिळेल आर्थिक परिस्थिती उत्तम राहील जोडीदाराची प्रत्येक गोष्टीत साथ मिळेल आणि जुने वाद मिटतील व्यवसायात आकस्मिक धनलाभ होतील दूरचे प्रवास घडतील तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना हवे तसे यश मिळेल कामाच्या ठिकाणी दिले गेलेले लक्ष पूर्ण कराल तर मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला ला ला विसरू नका